नमस्कार, सुमन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे शेव. त्याच्यासाठी हिरा बेसन. त्याच्यासाठी आता आपण ओवा टाकलाय, त्याच्यानंतर जिऱ्याची पूड टाकली, हळद टाकतोय, लाल तिखट, धना पावडर आणि मीठ. आता आपण हे मिक्स करून घेणार आहेत. आपण हे मिक्स करून घेतले, पाणी टाकले. तर मळून घ्यायचं, लई कडक मळायचं नाही, थोडं सैलच ठेवायचं. आपण आता हे मळून घेतलंय. आता तेल गरम करायला ठेवू आपण. त्याच्यात कोमट झालेलं तेल टाकणार या पिठामध्ये आणि सगळं एकजीव करून घेणार आहे. म्हणजे शेव कशी खमंग खुसखुशीत होती. आता आपण शेव आहे ना आता सोडणार आहे. आपण आता शेव काढणार आहे. आपली शेव आता तयार आहे. थोडी गुलाबी गुलाबी काढायची.
झाली आपली तयार शेव. आता आपण टेस्ट करून बघणार आहेत. एकदम कुरकुरीत टेस्टी झालेली आहे. आपली शेव आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. Thank you.